कुचीजवळ भीषण अपघात. अपघातात 2 महिलांचा मृत्यू तर 10 जण जखमी. सर्वजण मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे वय 42 राहणार म्हैसाळ या महिलेचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर अन्य 11 जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील राणी वडर वय 43, भारती कांबळे 23, कांचन कांबळे 60, सर्व राहणार म्हैसाळ या महिला गंभीर जखमी आहेत. रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कुची येथे हा अपघात झाला. अपघात जखमींमध्ये मंगळ बेरड वय 42, वनिता माने 40, मंगल आवळे 40, पार्वती कांबळे 60, अप्पा वाघमारे 53, कबीर कांबळे 39, राणी वडर 38, श्रेयश माने 9 यांचा समावेश आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील या सर्व महिला खर्डी जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी टेम्पोने सकाळी गेल्या होत्या. दिवसभर काम करून सायंकाळी घरी परतत असताना कुची कवठेमहांकाळ येथे KA 22 AA 4770 या टेम्पोला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातानंतर सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती समजताच म्हैसाळ येथील तरुण मिरज येथील रुग्णालयात दाखल झाले. Artha Rajya News मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.